काल दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र विधानसभा निवडणुका पार पडल्या. त्यामध्ये बऱ्याचशांचं म्हणणं आहे की महायुती चालली, महाविकास आघाडी चालली, परिवर्तन महाशक्ती वगैरे. पण हे पाहत असताना आपल्याला एका गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं, ते म्हणजे विधानसभेतील मतदानाची टक्केवारी. दोन हजार एकोणीसमध्ये जवळपास बासष्ट टक्के मतदान झालं होतं आणि यावर्षी थोडी टक्केवारी वाढली असून ती म्हणजे पासष्ट दशांश एक एक टक्के मतदान झालेलं आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यांचा विचार करायला गेला तर त्यामध्ये आपण पाहतोय की खूप साऱ्या ठिकाणी खूप चांगलं मतदान झालेलं आहे. पण मुंबई ठाण्यामध्ये आपल्याला हे चित्र थोडं वेगळंच पाहायला मिळालं, म्हणजे थोडीशी टक्केवारी कमी पाहायला मिळाली. आणि आपल्या भागातला विचार करायला गेला तर नांदेडमध्ये जवळपास चौसष्ट दशांश नऊ दोन टक्के एवढं मतदान झालेलं आहे. त्यातले काही भाग आहेत ते म्हणजे भोकर, देगलूर, हदगाव, किनवट, लोहा, मुखेड, नायगाव, नांदेड दक्षिण, नांदेड उत्तर. याचा विचार करायला गेला तर सुरुवातीला आपण लोहा मतदारसंघाचा विचार करूया. लोहा मतदारसंघामध्ये सदुसष्ट दशांश सहा एक टक्के मतदान झालं आहे. त्यानंतर भोकरमध्ये पंच्याहत्तर दशांश शून्य एक टक्के मतदान, देगलूरमध्ये एकोणसाठ दशांश सात पाच टक्के मतदान, हदगावमध्ये सत्तर दशांश चार शून्य टक्के मतदान, किनवटमध्ये सत्तर दशांश शून्य पाच टक्के मतदान, मुखेडमध्ये एकोणसाठ दशांश सात आठ टक्के मतदान. नायगावचंही चित्र पाहायला मिळालं ते असं की एकोणसत्तर दशांश पाच शून्य. नांदेड उत्तरचा विचार करायला गेला तर छप्पन दशांश सहा पाच टक्के मतदान झाले आणि नांदेड दक्षिणमध्ये अठ्ठावन्न दशांश शून्य दान शून्य दोन टक्के अशा पद्धतीनं मतदान झालेलं आहे. आणि ही टक्केवारी कुठेतरी वाढलेली दिसून येते. दोन हजार एकोणीसमध्ये बासष्ट टक्के जवळपास होतं आणि यावेळी पासष्ट दशांश एक एक टक्के मतदान.